वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. मन लावून अभ्यास केल्यास यश नक्की मिळते. शबनम पठाण. कुंडल येथील क्रांती अग्रणी डाॅ.जी.डी. बापू लाड महाविद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण. शिक्षण कोणत्याही क्षेत्रात घ्या, मन लावून अभ्यास केला तर यश नक्की मिळते आणि यशस्वी होण्यासाठी अंतःप्रेरणा खूप महत्त्वाची असते, असं मत कडेगाव नगर परिषदेच्या कर निर्धारण अधिकारी शबनम पठाण यांनी व्यक्त केले. त्या कुंडल पलूस येथील क्रांती अग्रणी डाॅ.जी.डी. बापू लाड महाविद्यालयाच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ प्रसंगी बोलत होत्या. यावेळी संस्थेचे समन्वय समितीचे सचिव किरण लाड, खजिनदार गोविंद डुबल, सहसचिव वसंतराव लाड, प्राचार्य RS Dubal, Pratap Lad, सांस्कृतिक विभाग प्रमुख DD Khaladkar आदी मान्यवर उपस्थित होते. शबनम पठाण पुढे म्हणाल्या की, वाणिज्य, सायन्स याबरोबरच कला शाखाही तितकीच महत्त्वाची असते. कला शाखेतून पदवी घेणाऱ्यांना सुद्धा नोकरी, व्यवसायाच्या अनेक संधी असतात. त्यामुळे कला शाखेतून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी स्वतःला कमी लेखू नये, असे सांगून त्यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून असणाऱ्या विविध संधी याविषयी मार्गदर्शन केलं. किरण लाड म्हणाल्या, नवोदयच्या धर्तीवर आम्ही CBSEचा अभ्यासक्रम राबवण्यासाठी क्रांती इंटरनॅशनल स्कूलची स्थापना केली. त्यातून अनेक विद्यार्थी चांगल्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेत आहेत. स्वर्गीय बापूसाहेबांनी लोकांच्या शिक्षण, आरोग्याबरोबरच शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा म्हणून क्रांती कारखान्याची उभारणी केली. तर परिसरातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळावं या उद्देशाने बापूसाहेबांनी हे महाविद्यालय सुरू केले. या महाविद्यालयातून शिक्षण घेऊन विविध क्षेत्रात उच्च पदावर काम करत असल्याने त्यांचा उद्देश सफल झाला आहे. विद्यार्थ्यांनी शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच क्रीडा क्षेत्रामध्येही मन लावून कामगिरी केल्यास त्यांना त्यातून करिअर घडवता येतं, असं सांगून गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विविध विभागात गुणवत्ता प्राप्त केलेल्या व नैपुण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. स्वागत व प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर RS Dubal यांनी केलं. पाहुण्यांची ओळख भारती सुतार यांनी, आभार सुभाष चौरे यांनी तर सूत्रसंचालन वंदना लोंढे यांनी केलं. यावेळी महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
आर्ट्सचा कॉलेजची परिस्थिती अशी होती की विद्यार्थी पण विशेषतः यायचे नाहीत कॉलेजला.
मला बसून काय करायचं हा प्रश्न पडायचा. म्हणून मी नवोदयच्या आठवणीवरती माझं पुस्तक लिहिलं पहिल्या वर्षामध्ये कॉलेजच्या. जे सेकंड ह्याच्याबद्दल मला साहित्य अकादमीचे जे विजेते आहेत राजन गवस सर यांचं मार्गदर्शन लाभलं मला. आणि सेकंड इयरला असताना आणि थर्ड इयर म्हणजे आपल्याला कॉलेजचे दिवस सुखाचे वाटतात, कारण टेन्शन नसतं, आपण फक्त अभ्यास करतो. माझ्या दृष्टीने ती.